दिवाळीच्या सणामधून हा घटक होतोय हद्दपार. कोणता आहे हा घटक जो की अत्यंत महत्त्वाचा असून दिवाळीच्या सणातून तो हद्दपार होत आहे, त्याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. भारतातील सर्वात मोठा सण म्हणजे दीपावली होय. देशातील तमाम नागरिक दीपावली सण मोठ्या उत्साहात साजरे करतात. <clears throat> दिवाळीच्या सणाला अत्यंत महत्त्व आहे. इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो. बळी राज्याच्या राज्यामध्ये जनता अत्यंत सुखी होती. <clears throat> असंच राज्य येवो अशी प्रार्थना दीपावली निमित्ताने भारतातील प्रत्येक बहीण आपल्या भावाला ओवाळताना प्रार्थना करत असते. दीपावली सणामध्ये नागरिक नवीन नवीन कपडे घेत असतात. आपल्या मुलांबाळांपासून तर वृद्धांपर्यंत नवीन कपडे, त्याचबरोबर घरातील साफसफाई केली जाते. दीपावली सणाला अत्यंत महत्त्व आहे. याच दीपावली सणातला महत्त्वाचा घटक त्याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. पूर्वी अत्यंत नैसर्गिक पद्धतीने सर्व सण साजरे केले जात असायचे. या सणाला लागणाऱ्या सर्व प्रकारचे सामग्री या नैसर्गिक देणगीतून मिळालेल्या असायच्या. परंतु 21व्या शतकामध्ये विज्ञान युगामध्ये अनेक शोध लागले आणि या प्रत्येक सामग्रीला पर्याय निर्माण झाले. दीपावलीमध्ये पूर्वी दिवे लावायचे, आजही दिवे लावले जातात, परंतु या वैज्ञानिक युगामध्ये लाईटवर चालणारे दिवे आले. त्याचबरोबर लाईटवर चालणाऱ्या अनेक प्रकारच्या दिव्यांचा शोध लागला. त्यामुळे जे नैसर्गिक दिवे होते, तेलावर आणि तुपावर लावणारे दिवे यांची क्रेज कमी झाली. या दिव्यांचे काही काळ नागरिकांच्या मनावर राज्य केले, परंतु आता पुन्हा एकदा नैसर्गिक पद्धतीने तेलावर आणि तुपावर दिवे लावण्यासाठी नागरिक आता मोठ्या प्रमाणे प्रयत्न करतात आणि आता लाईटवरचे हे दिवे हद्दपार होताना पुन्हा दिसायला लागले आहे. त्याचबरोबर प्रत्येक सणामध्ये महत्त्वाचं स्थान असलेलं फुलांचं स्थान आहे.
प्रत्येक सणामध्ये आपल्या घरावर फुलहार सजविले जातात. दिवाळी दसऱ्याला याला अत्यंत महत्त्व आहे. या सणांमध्ये प्लॅस्टिकचे फुलांचे सजावटी असलेले बाजारामध्ये काही साधनं आले होते. प्लॅस्टिकचे फुलांचे माळा घरावर लावण्याची क्रेज काही 10 एक वर्ष चालू होती, परंतु आता पुन्हा प्लॅस्टिकचे फुलांची मार्केटमधून मागणी कमी होताना दिसत आहे. पुन्हा नागरिक नैसर्गिक पद्धतीने निसर्गाने दिलेल्या फुलांवर फुलांच्या माळा करून आपल्या घरावर पुन्हा एकदा लावताना दिसत आहे. यातच आता एक महत्वाचा दिवाळी दसऱ्याला महत्वाचा घटक आता हद्दपार होताना दिसत आहे. शेणाचे लेपन पूर्वी पासून चालत आलेले आहे. सण कुठलाही असो, <clears throat> शेणाने घर अंगण सारवले जात असतात, शेणाचा लेपन दिले असतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय नागरिक करत असतात. यातच शेण लेपन एक महत्वाचं आहे. याला पूजेमध्ये अत्यंत महत्व आहे. आता या शेण सावरणे अर्थात लेपनची जागा कलरने घेतली आहे. अनेक ठिकाणी शहरात सर्रासपणे शेणाचा कलर आणून सावरले जात आहे. त्यामुळे पूजेमध्ये महत्वाचं असलेलं शेणाचे लेपन सावरणे हा घटक आता हद्दपार होताना दिसत आहे. या जागेवर आता केमिकलच्या कलरने घेतली आहे. अशा पद्धतीने अत्यंत महत्वाचा असलेला घटक शेण, ज्याने आपले अंगण घर हजारो वर्षांपासून सावरले जाते, अर्थात त्याचं लेपन केलं जातं, तो आता 2024 पासून तो हद्दपार होताना दिसत आहे. अशा पद्धतीने अनेक घटक जे आपल्या हजारो वर्षांपासून चालत आलेले आहे, या 21व्या शतकामध्ये एक एक करून हद्दपार होताना दिसत आहे. आजच्या चर्चेत तितकंच. धन्यवाद.